आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आंदोलन करू, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजयराव तायडे पाटील यांनी सांगितले.
महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्थाचालक संघटनेच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये पाच सहा मुद्दे महत्वाचे होते. त्यामध्ये आमच्या शाळांचं गेल्या दोन हजार सोळा सतरा पासून आर टीचं रिएम्बर्समेंट थांबलेलं आहे, फी परतावा थांबलेला आहे. तो जवळजवळ अडीच हजारांच्या घरात, आज अडीच हजार कोटीच्या घरात गेलेला आहे. तर तो तात्काळ देण्यात यावा, अनधिकृत शाळा बंद करण्यात यावा आणि त्याचबरोबर ह्या शाळा तर बंद झाल्याच पाहिजे, परंतु आमच्या शिक्षकांना ट्रेनिंग मिळालं पाहिजे. त्याचबरोबर जे विद्यार्थी आर टीच्या माध्यमातून आमच्याकडे प्रवेश घेऊन आलेले आहेत, जे गोरगरिबांची मुलं आहेत, त्यांना शालेय पोषण आहार, त्यांना युनिफॉर्म म्हणजे गणवेश आणि पाठ्यपुस्तकं हे त्यांना फ्री ऑफ कॉस्ट मिळावे, ते शासनाने द्यावे, यासाठी ही पत्रकार परिषद होती. आणि याच्यासाठी ह्या विरोधात जो लढा उभा करायचा आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये एक अधिवेशन ठाणे जिल्ह्यात आम्ही घेणार आहोत आणि संपूर्ण राज्याचे संस्थाचालक आल्यानंतर त्यांच्यासमोर काही ठराव घेऊन लढा कशा पद्धतीने वर्षभर लढायचा आहे आणि ती मागण्या आमच्या विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि संस्थाचालकांच्या पदरात पडल्या पाहिजे, यासाठी आम्ही लढा उभारणार. नाही, आता आम्ही निवेदन तर शिक्षण मंत्र्याला दिलेलं आहे. शिक्षण मंत्र्यांनी आमची मिटिंग पण लावायचं सांगितलं की आठ दहा दिवसात मिटिंग पण लावणार आहे. त्या मिटिंगमध्ये काय होतं, चर्चा साधक बाधक झाली तर हरकत नाही, त्याचे पडसाद तुम्हाला पुढे दिसतील. जर त्यांची जी त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, त्यांनी त्यांचे त्यांचं जर अधिकाऱ्यांची ऐकून जर कान भरलेले असतील अधिकाऱ्यांनी त्यांचे, पण आता कसं ब्युरोक्रॅट काय करतो, त्याला काही देणं घेणं नाही विद्यार्थ्यांचं शिक्षण होतं की नाही, त्याला फक्त त्याचं खिसा भरला पाहिजे हे त्याचं डोक्यात असतं. आणि त्यामुळे अधिकारी कर्मचारी हे सगळे निर्ढावलेले आहेत आणि दिशाभूल करत असतात मंत्र्यांची. आता ती कितपत त्यांची दिशाभूल हो झाली किंवा ते दिशाभूल करून घेणारे मंत्री आहेत की नाही आपल्याला अजून कळालं नाही, कारण ते आता नवीन नवीन आहे.
विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही काही नवीन योजना आणल्या का की त्यांचा अ, जो अभ्यासाचा जो त्यांचा मानसिक ताण कमी करण्यासाठी?
विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही काय करतो, मेस्टा टॅलेंट हंट नावाचे एक्झाम दरवर्षी घेत असतो, स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज घेत असतो. तर मेस्टा टॅलेंट हंट एक्झाममध्ये आम्ही त्यांच्या बुद्धीला चालना मिळावी, विरंगुळा मिळावा म्हणून असं म्हणजे जनरल नॉलेज पासून सगळे प्रश्नावली तयार करतो, ज्यांना ते परीक्षेला सुद्धा सोपं जावं. आणि नीट आणि जी जे डबल ई यांच्या सगळ्या तयारी त्यांच्या आधीच होऊन जाव्या शालेय जीवनामध्येच, अशा पद्धतीचं आम्ही ते राबवतो. आम्ही इथून पुढे आंदोलन करणार, इथून पुढचे आंदोलन आमचे फार खतरनाक असणार आहे. लोकशाही मार्गाने करू, पण रस्त्यावर उतरून करू आम्ही आंदोलन, आणि ते गनिमी कावा असतो <laughs> तसे आंदोलन करू. सरकार पण बघतच राहील ते आंदोलन.